नवनागापूर येथे कचरा व सोलर प्रकल्प उभारणार: खासदार निलेश लंके. अहमदनगर - नवनागापूर ग्रामपंचायतने सुरू केलेल्या नागरी सुविधा केंद्राचा नागरिकांना फायदा होणार आहे. येथील लोकसंख्या पाहता घनकचरा, स्ट्रीट लाईटसाठी सोलर प्रकल्प तसेच 2 कोटी रुपयांचे सांस्कृतिक भवनाचा प्रश्न आचारसंहिता लागण्याच्या आत मंजूर करणार असल्याचे दक्षिण मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले. नवनागापूर तालुका नगर येथे ग्रामनिधी व ग्रामस्थ अभियान अंतर्गत ग्रामपंचायत बैठक हॉल व नागरी सुविधा केंद्र इमारतीचा शुभारंभ खासदार निलेश लंके यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मश्री पोपटराव पवार, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष प्रताप शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य माधवराव लामखडे, विलासराव आठरे, सरपंच डॉ. बबनराव डोंगरे, उपसरपंच संगीता सप्रे यावेळी उपस्थित होते. यावेळी पोपटराव पवार म्हणाले की, दिवसेंदिवस आपल्याला वेगवेगळ्या कामासाठी अनेक प्रकारचे दाखल्याची गरज पडते. सर्व दाखले आता आपल्या नागरी सुविधा केंद्राच्या माध्यमातून मिळणार आहे. ग्रामपंचायत आरोग्य, शिक्षण, पर्यावरण, पाणी यासारख्या सुविधा ग्रामपंचायतच्या माध्यमातून मिळत आहे. डॉ. बबनराव डोंगरे, ग्रामसेवक संजय मिसाळ यांच्याकडे गाव सुधारण्याचे चांगले विजन आहे. सुविधा देण्यासाठी चांगली यंत्रणा असली पाहिजे, ती या ग्रामपंचायतकडे आहे. यावरून दिसते की MIDCमुळे लोकसंख्या जास्तीत जास्त आहे, तरी नागरी सुविधा पुरवण्याचे काम ग्रामपंचायत करत असल्याचे दिसते. 2011च्या जनगणनेनुसार निधी मिळत आहे. आज 4 ते 5 पट लोकसंख्या वाढली असल्यामुळे त्याचा अतिरिक्त भार ग्रामपंचायतीवर पडत आहे. तरीसुद्धा ग्रामपंचायत नागरी सुविधा देत आहे. केंद्र व राज्य सरकार योजना जिल्हा परिषदकडून ग्रामपंचायतपर्यंत येतात. ग्रामपंचायत सुविधा पुरवते. नागरी सुविधा देण्याची जबाबदारी सरकारची आहे. त्यांची अंमलबजावणी करणे ग्रामपंचायतचे काम आहे. यावेळी डॉ. बबनराव डोंगरे यांनी लोकसंख्या जास्त असल्यामुळे कचरा समस्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यासाठी कचरा प्रकल्प एक पाचचा प्रश्न मार्गी लावावा, तसेच 5000 युनिट तयार होईल असा सोलर प्रकल्प व सांस्कृतिक भवनाचे कार्य मार्गी लागावे अशी मागणी खासदार निलेश लंके यांच्याकडे केली. विधानसभेच्या निवडणुकीत सर्वात जास्त लीड देणार असल्याचे डॉ. डोंगरे यांनी यावेळी सांगितले.
Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.